श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला डिप्रेशन वाटतं, तुमची कामे कधी कधी अडतात, कधी तुम्हाला भीती वाटते, जीवनात एकटं पडल्यासारखं वाटतं, आयुष्यात काहीच चांगलं होत नाही, मग जीव घाबरतो, खूप चिंता वाटते, खूप रडू येतं, उदास वाटतं, कोणीतरी सोडून गेलं असं वाटतं, नात्यात दुरावा आलाय, नातं तुटलं आहे, काहीही असू द्या, त्यावर एकच औषध आहे आणि एकच उपाय आहे, तो म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र म्हणा. उदाहरण देऊ तेवढे कमीच आहे, इतका हा ताकदीचा मंत्र आहे. तारक मंत्राची एक एक ओळ मनापासून व समजून वाचली तर खरी जादू काय आहे हे तुम्हाला नक्की कळेल. मंत्राच्या पहिल्या ओळीत सांगितले आहे, मना हे मना तू निशंक हो, निर्भय हो, स्वामी नामाची व स्वामी बळाची प्रचंड शक्ती तुझ्या मागे उभी आहे. महाराज स्मर्तुगामी आहे, त्यांना या जगात अशक्य असे काहीच नाही. ते स्वतः प्रारब्ध घडवतात, त्यांच्या आज्ञेशिवाय तुम्हाला स्वतः काळही हात लावू शकत नाही. स्वामी शक्ती इतकी अफाट आहे की आपल्याच मनाला सांगायचं, हे उगाची भीतोसी भय हे पळू दे. स्वामी माऊली असताना भय ते कसले? नंतर आहे, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या ओळीत सर्व काही आहे, कारण स्वामी आई म्हणून आपण महाराजांना हाक मारतो. मग एक आई आपल्या बाळाला एकटं कसं पडू देईल? आपल्या बाळाला थोडा जरी त्रास झाला तर एका आईला काय वाटतं? मग स्वामी तर विश्वाची माऊली आहे. अब्ज आईंच्या कोमल हृदयापासून त्या माऊलीचे हृदय बनले आहे. कदाचित मग घाबरण्याचा प्रश्न येतोच कुठे? नंतरची ओळ आहे, खरा होई जागा श्रद्धे सहीस, कसा होशी त्या वीण तू swami bhakt. आई ही आई असली तरी तिच्याकडे आपण प्रेम व्यक्त करावं. त्याशिवाय आईला कसं कळणार की ती जे काही आपल्या मुलांसाठी करते आहे याची थोडी तरी जाणीव मुलांना आहे, आहे की नाही? असं काहीच महाराजांचं आहे. महाराजांवर असलेलं प्रेम, श्रद्धा, आपुलकी हे सर्व आपण नामस्मरणाद्वारे व्यक्त करायचं आहे. महाराजांना बाकी आपल्याकडून कसलीच अपेक्षा नाही. नंतर आहे, आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. आईच तर पहिली व्यक्ती असते की ती आपल्याबरोबर प्रत्येक प्रसंगात खंबीरपणे आपल्या पाठीशी उभी असते. तसंच काही महाराजांचं आहे. आपण विसरू पण महाराज आपल्याला विसरणं हे अशक्य. मग आईचे उपकार विसरून कसं चालेल? तेच आहे तारक मंत्राचं. महाराजांनी आतापर्यंत अगदी छान सांभाळलं, ते अजिबात आपण विसरायचं नाही.
नंतर आहे, हे मना तू फक्त निशंक हो, निर्भय हो. तारक मंत्राचं शक्य तेवढे पाठ आपण नित्य करावे आणि नंतर चमत्कार अनुभवा. स्वामी आई धावत येतेच आणि घट्ट छातीशी आपल्याला लावते. महाराज, तुम्ही खरंच किती दयाळू आहात. तुम्ही भक्त म्हणून आम्हाला निवडलं आहे, तर तुम्ही कोणत्याही समस्येमध्ये, अडचणीमध्ये, संकटामध्ये, दुःखामध्ये तारक मंत्र म्हणा, तुम्हाला लगेच अनुभव येईल, प्रचिती पण नक्की येईल. आणि आपण हा अनुभव घेऊन बघा. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. माझी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.